राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Pune की पसंत मोरेंचा वसंत अशी एक पुण्यामध्ये टॅगलाईन पाठीमागच्या महिन्याभरापासून फिरली होती. त्याचं रा-, का-, कारण असं होतं की वसंत तात्या मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा साथ सोडल्यानंतर ते बऱ्याच पक्षामध्ये जायचे विचारपूस करण्यासाठी की मला तिकीट मिळेल का, किंवा चाचपणी करत होते की या पक्षामधून आपल्याला तिकीट मिळेल का. तर फायनली त्यांना एका पक्षामधनं तिकीट हे जाहीर झालेलं आहे, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना की पाठीमागच्या एक दोन चार दिवसामध्ये वसंत तात्यांनी, अ, प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचित बहुजन अध्यक्ष, अ, आघाडीचे अध्यक्ष आणि त्यांचं चिरंजीव ह्यांची भेट घेतलेली आणि त्या भेटीनंतर त्यांनी सांगितलेलं की पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे, पॉझिटिव्ह चर्चेचं आउटपुट जे काय असेल ते लवकरच, अ, येईल. आणि ते ज्या वेळेला पत्रकारांशी बोलण्यासाठी बाहेर आले, अ, प्रकाश आंबेडकर असतील किंवा वसंत मोरे असतील, त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं किंवा त्यांच्या चेहऱ्यावरची जी स्माईल होती ती स्माईल सांगून जात होते की यांच्या आतमध्ये म्हणजे यांचं आत ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये यांचं काय बोलणं झालं, कारण ते वेगळ्याच एक आनंदाची स्माईल होती. आणि तेच आज काल झालं. काल उशिरा, अ, वसंत तात्या यांच्या वंचित बहुजन वंचित बहुजन आघाडीची एक यादी बा-, जाहीर झाली. त्या यादीमध्ये पुणे मतदारसंघातून, अ, पुणे लोकसभा मतदारसंघातून वसंत तात्या मोरे यांचं नाव हे डिक्लेअर झालेलं आहे. आता ते पक्षामध्ये प्रवेश करतील आणि त्यांना पक्षाच्या बाजूने ए बी फॉर्म वगैरे दिला जाईल. आता त-, तात्यांचं सरळ लढत ही कोणाशी आहे बघा, काँग्रेसचे ravindradhangekar, ज्यांनी बी जे पीच्या मंत्री, संत्री, आमदार, खासदार, कित्येक, अ, प्रवक्ते, स्टार प्रचारक ह्यांच्या सभा देखील होऊन देखील पुण्यामध्ये पोटनिवडणूक जिंकली होती अ, रवींद्र धंगेकर यांनी. त्याच्यामुळं रवींद्र धंगेकरांची ताकद त्यांनी दाखवून दिलेली, त्यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं एकदा. तर त्या बेसिसवरती रवींद्र धंगेकरांशी आणि वसंत मोरेंची सीधा फाईट आहे. ते भले मित्र असतील पण राजकारणामध्ये मित्र वगैरे कोणी नसतो, मि-, मित्र नसतो आणि शत्रू नसतो. राजकारण हे फ्लेक्झिबल असतं एकदम, नाही का, कस्टमाइज करल्यासारखं, पाहिजे तसं तुम्ही त्याला वाकवा, पाहिजे तसं त्याला वळवा, असं असतं ते. दुसरी गोष्ट, अ, त्यांची भाजपचे मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत, अ, हे होणार आहे. एकदा माझ-, महापौर राहिलेले मुरलीधर मोहोळ आणि भाजप मुरलीधर मोह-, मुरलीधर मोहोळ यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण फिल्डिंग लावणार आहे. मला असं समजतंय की तिथे नरेंद्र मोदी यांची देखील सभा होणार आहे पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ आणि आजूबाजूच्या, अ, उमेदवारांसाठी. तर विचार करा की प्राईम मिनिस्टरसारखा व्यक्ती पुण्यामध्ये येऊन सभा घेणार आहे, अमित शाह सभा घेतील, महाराष्ट्रातले नेते देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर कुठले नेते असतील, एकनाथ शिंदे हे वगैरे सगळे, हे सगळे लोक रवी मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी सभा घेणार आहेत. आता राहिला विषय तात्यांचा, ह्या दोन्ही उमेदवारांचं कट म्हणजे तगडे उमेदवार आहेत. आपण असं कुस्तीच्या माध्यमातून बोलूया, दोन्ही तगडे पैलवान आहेत ज्यांनी ज्यांच्या पाठीमागे केसरी, हिंद केसरी असे बरेचसे मोठमोठे नाम नामांकित व्यक्ती उभ्या राहिलेले आहेत की तू लढ पुढं, आम्ही आहे तुझ्या पाठीमागे म्हणण्यासाठी. त्याच्याबरोबर तात्या म्हणजे एक आपले प्रादेशिक पैलवान आहेत, म्हणजे असं नगरसेवकवरून ते आमदार झाले नाही तर पण डायरेक्ट ते खासदारकीसाठी उडी मारतात. तर आपण त्यासाठी असं म्हणूया की प्रादेशिक पैलवान आहेत ते. पण त्यांची हिंमत आत्तापर्यंत आपण जी बघितली, जे त्यांनी ठरवली होती गोष्ट की मी लोकसभा निवडणार, त्यांना एकच त्यांच्या डोक्यात होतं की एकच बोलत होते की मी लोकसभा निवडणार, लढवणार, आणि तेच फायनल झालं. बरेचसे ते काँग्रेसमध्ये गेले, शिवसेनाच्या संजय राऊतांशी भेट झाली. आता तात्यांचं आपण घेऊया. मी का बोललो तुम्हाला की तात्या पुण्याची लोकसभा खा लोकसभेचे खासदार होणार, ह्याचं कारण आहे, याचे समीकरण आहेत. पुण्यामध्ये जरी राष्ट्रवादी काँग्रेसचे ravindradhangekar असतील आणि भाजपचे मुरलीधर मोहोळ असतील, ह्या सगळ्यांपेक्षा पुण्याचं पारडं जड होईल एका कारणामुळे, ते म्हणजे मो वसंत मोरे यांनी दोन तीन दिवसापूर्वीच मनोज जरांगे यांची भेट घेतली होती आणि मनोज जरांगेची यांची भेट घेतल्यानंतर त्यांच्यात सकारात्मक चर्चा झाली आणि त्याच्याच अगोदर त्यांनी वंचित बहुजन आघाडीची भेट घेतली होती. आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी देखील दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे वसंत तात्या भेटायच्या आधी दोन दिवस आधी वसंत आपले मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांची भेट झाली होती, यांच्यात चर्चा झाली होती. तर त्याच्यानंतर आंबेडकरांनी काय वेगळं सांगितलं, पण तीस तारखेला मनोज जरांगेंनी वेगळं जाहीर करून टाकलं, तो भाग राहिला. पण ह्या दोघा आता प्रकाश वंचित बहुजन आघाडीकडून वसंत तात्या उभे राहिलेत आणि मनोज जरांगे पाटलांचं आणि वंचितचं चांगलं कनेक्शन आहे, म्हणजे असं काही राग वगैरे द्वेष नाही मनामध्ये, उलट चांगलं कनेक्शन आहे. ह्याच कनेक्शनचा फायदा तात्यांना होणार पुण्यामध्ये. कसं तुम्हाला सांगतो, आता पुण्यामधल्या मराठा समाजाची जी काही मतं असतील, आपण म्हणत नाही शंभर टक्के मतं वसंत तात्यांच्या पाठीमागे जातील, कारण मनोज जरांगे पाटलांच्या बोलण्यावरनं किंवा मनोज जरांगे पाटलांचं इनडायरेक्टली समर्थन आहे वंचितला, राईट. वंचितचा उमेदवार वसंत तात्या मोरे. जर मनोज जरांगे पाटलांनी उद्या सांगितलं, अंतर्गत सांगितलं किंवा कसंही सांगितलं, जाहीर करून सांगितलं, त्यांनी त्या दिवशी सांगितलेलं ते की आपल्या कुटुंबाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला निवडून आणा. आता वसंत मोरे हे मराठा समाजातून येतात आणि त्यांनी मराठा सकल मराठा समाजासाठी बरेचसे कामं केलेले आहेत. त्यांचं आता त्या दिवशी पुण्यातून एक लिस्ट गेली तीस तारखेच्या अगोदर, तीस तारखेला वस मनोज जरांगे पाटलांकडे, त्या लिस्टमध्ये देखील वसंत मोरेंचं नाव होतं की पुण्यामधून आम्ही वसंत मोरे यांना उभं केलं तर आम्ही त्यांना निवडून आणू. तर म्हणजे ऑलरेडी त्यांच्या लिस्टमध्ये, मराठ्यांच्या लिस्टमध्ये वसंत मोरे यांचं नाव येतं आहे कुठं ना कुठंतरी. जर आता ते व वंचितकडून उभे राहिले आणि वंचितकडून जर ते उभे राहिले तर इनडायरेक्टली मराठा समाजाचं त्यांना समर्थन असेल. मग पुण्यामधलं जे मराठा मतदार मतदान आहे, तुम्ही मी म्हणत नाही शंभरच्या शंभर टक्के तात्यांना पडेल, ऐंशी टक्के मतदान जर एक एकट्टा मतदान पडलं कुणाला, वसंत तात्यांना, तर मराठ्यांचं मतदान पडेल.
ऐंशी टक्के, वंचित म्हणजे हे आपले बाकीचे सगळे बहुजन असतील समाज, दलित समाज असेल, बहुजन समाज असेल, जेवढा वंचितला मानणारा वर्ग आहे तो वर्ग देखील पुण्यामध्ये भरपूर मोठा आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं काम देखील पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्हाला माहिती नसेल तर सांगून ठेवतो. खूप चांगले त्यांनी कार्य केलेले आहेत, खूप चांगले कार्यकर्ते त्यांनी पुण्यामध्ये तयार केलेले आहेत वंचितचे. तर ह्यांच्या साथीने, ह्यांची जर साथ मिळाली वसंत मोरेंना शंभरपैकी ऐंशी टक्के, म्हणजे ह्या समाजातले ऐंशी टक्के, त्या समाजातले ऐंशी टक्के आणि उर्वरित तात्यांनी जे काही कामं केलेले आहेत, म्हणजे तात्यांनी आता बघा राज ठाकरेंनी ज्या वेळेला भोंग्याचं आंदोलन घेतलेलं, मी डायरेक्टली बोलतो तुम्हाला, म्हणजे समीकरणं समजून सांगतो, जातीने आहे कसं समीकरण आहे ते. तात्यांनी ज्या वेळेला सॉरी राज ठाकरेंनी ज्या वेळेला भोंग्याचं आंदोलन घेतलं त्यावेळेला तात्यांनी वेगळा स्टँड घेतलेला की मी माझ्या एरियातले भोंगे काढणार नाही, मी त्यांना प्रेमाने सांगेन, त्यांना काढायचे असतील तर ते काढतील आणि ते काढतीलच, ऐकतील असं वगैरे ते आमच्या इकडं सलोख्याचं वातावरण असं बोलले. कुणाचं? मुस्लिम समाजाचं. मुस्लिम समाजाचं जेवढं काही मतदान आहे ते सगळं वसंत तात्या मोरेंना पडू शकतं, सगळं काही. आता त्याच्यामध्ये तुम्हाला एक गणित सांगतो. पाठीमागच्या वेळेला वंचित आणि एम आय एमची युती होती, माहिती आहे तुम्हाला बरोबर. आत्ताही एम आय एमनी पुण्यामध्ये कुठलाही उमेदवार दिला नाही, पण वंचितनं दिला आहे. इनडायरेक्टली ते वंचितला समर्थन, पाठिंबा देतील. M I M M I एमचं म्हणजे मुस्लिम पक्षाचं असल्यामुळं मुस्लिम समीकरणं जोडलेले आहेत तिथं मतांची, आणि ती मतं जर मुस्लिम मतं जर वसंत तात्या मोरेंना पडले म्हणजे तुम्हाला कळलं मराठा समाज, दलित म्हणजे बहुजन समाज आणि आपला मुस्लिम समाज, तीन समाज झाले. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट अशी की तात्यांचं काम, तात्यांनी ज्या पंधरा वर्षामध्ये वीस वर्षामध्ये नगरसेवक असताना जे तात्या आक्रमक पद्धतीने आपली भूमिका मांडतात किंवा आक्रमक पद्धतीने आपले काम करून घेण्यास फेमस आहेत, मग ते ॲम्ब्युलन्ससाठी त्यांनी अधिकाऱ्याची गाडी फोडणं असेल, हातोडा घेऊन टाळे तोडणं असेल, बरेचसे त्यांनी आंदोलन केले होते. तर त्या आंदोलनांचे जे फॅन असतील, जे प्रशंसक असतील, ते लोक देखील तात्यांना मतदान करतील. दुसरी गोष्ट, जे वैतागलेले आहेत सत्ताधारी पक्षांना किंवा तेच तेच उमेदवार परत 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 असे काही मतदार असतील, हेही लोक वसंत तात्यांना एक चांगला ऑप्शन म्हणून बघतील आणि त्यांना मतदान करतील. त्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ह्या दोघांपेक्षा तात्या लीड घेतील असंच दिसते आपल्याला. त्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे आणि प्रतिक्रिया आहे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. विषय आवडला असेल तर लाईक, आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.